नंदनम अथ स्वागतम शुभ स्वागतम.
मध्ये यायचं नाहीये, नंतर बसा. साईराम साईराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बोलो सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की बजरंग बली की भजनानंद कृष्ण भगवान की.
जय, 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 उभं राहा, उभं राहा, माऊली उभं राहा.
नीता, आता सगळ्यांनी आपापल्या जागेवर बसा. नीता माऊलींचं
जय भजनानंद.
आज के आनंद की
जय.
जय, भारत माता की. पहिली रांग सोडून बसा सगळ्यांनी, मागे पहिली रांग सोडून बसा, गेस्ट येतात. गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला. खरंच हा आनंद अवर्णनीय असा आनंद आहे. नीता माऊलींनी विराजमान व्हावं स्टेजवर की जय. पवन सुत हनुमान की जय, भजनानंद की जय. की.
बोलणं फक्त आणि फक्त संत विचारांना पेरणं, सत्संगाच्या अर्थाचं सार उलगडणं आणि पाण्याच्या थेंबाचं शिंपल्यातल्या मोत्यात रूपांतरित करणं. आदरणीय अध्यक्ष नीता माऊलींना मी विनंती करते, त्यांनी आपले अमूल्य विचार सांगावेत.
मी एक शिक्षिका आहे आणि मी शिकत होती कॉलेजला, तेव्हा आम्हाला शेवटचा पिरियड 11:45चा नायक कुलकर्णी म्हणून सर होते, ते सांगलीचे होते. त्यांचा पिरियड असला त्या दिवशी आम्ही कसं तरी ऐकत होतो, पण दुसरा कोणता अर्थशास्त्र इतिहास असला तर आम्ही सगळे चुळबुळ चुळबुळ करत होतो. हा माझा अनुभव आहे. दुसरा अनुभव, शाळेमध्ये शिकवता सुद्धा दोनची जी सुट्टी होते तेव्हा मुलांचा जो पिरियड होता तो मला नव्हता, तो मला नंतरचा पिरियड होता. परंतु त्या पिरियडला कधी मला जर भेटला तर त्यांना शिकवणं म्हणजे माझ्या जीवाच्या वर व्हायचं. सो that मी तुमचा वेळ घेणार नाही. दादा एवढे सगळे, त्यांचं नावच ज्ञानेश्वर आहे, ते पुन्हा कुलकर्णी घराण्यातले आहे. माझा भाऊ मला आधीच म्हणतो ज्ञानेश्वरची बहीण आहे म्हणतो. आणि अतिशय सुंदर बोलले, मस्त अभ्यास आहे त्यांचा. म्हणजे आमच्या आवटी आणि माऊलींना इथे नवीन माऊली आल्या म्हणून मी थोडं असं बोलते, कारण जुन्या माऊलींना मी ऐकू ऐकू बोर झालेली आहे.
कारण हितगुज नावाचा जो प्रकार आहे तो जगातला एक चमत्कार आहे. तो 2 जुलै 20 पासून अखंड आता 2 जुलै 25ला 5 वर्ष होती, मी अखंड 2 ओळीवर बोलत असते रोज. त्याच्यामुळे हा ग्रुप बांधून ठेवलेला आहे. असा ग्रुप तयार केला आणि असा वाऱ्यावर सोडला. असे त्या काळामध्ये कुत्र्याच्या त्या छत्रीसारखे अनंत ग्रुप निघाले कोरोनाच्या काळामध्ये, पण हा माझा ग्रुप अमर झाला, चिरंतन झाला. आता याला मरण नाही आहे. का मरण नाही? कारण तिसरी पिढी पण माझी तयार झालेली आहे. आता तुम्ही पाहिलं जी काढते आणि चित्र काढते, तुमचे फोटो काढते. मागच्या वेळा माझी शेगावला माझी नात आली होती, मधली जी मुलगी आली होती सखी, तिने जवळजवळ 5000 फोटो एकटीने काढले. तुम्ही तिला द्यायचा आणि तिने काढायचा, असे हजारो फोटो काढले. तेव्हा ह्यांना थोडं थोडं संस्कार याच्यातून होत आहे. आणि माझा मुळात उद्देशच भजनानंदाचा आहे की काय झालं की आम्हाला 70 वर्ष खोटा इतिहास शिकवला गेला. आम्ही लहान असताना आम्हाला पांडवांची गोष्ट होती आणि आम्हाला गीतेचा दुसरा अध्याय अभ्यासाला होता दुसऱ्या तिसऱ्या वर्गामध्ये. ती गोष्ट 57-58ची असेल. परंतु त्यानंतर आमच्या या जे काय आपण राजकारण खेळत नाही आपण, परंतु जे काही राजे आले आमच्याकडे आणि त्यांनी केवळ आणि केवळ विधर्मी, आमचे केंद्रीय शिक्षण मंत्री हे सगळे विधर्मी होते. सो that आम्हाला सम्राट अकबर असे शब्द ऐकायला मिळाले की जो बाजारात जाऊन बायका आणत होत्या, उसको सम्राट पदवी आम्ही दिली. तेव्हा अशा ह्या याच्यामुळे हे घाण धुवायची कशी? ही घाण धुणं एकटे माझे पंतप्रधान करू शकत नाही. मग मी काय करू शकते? मी तर घरात बसणारी बाई, मी बाहेर जात नाही. मग मी समजा विचार केला, खूप विचार केला की हे काम आपण करू शकतो. कसं करू शकतो? रामाचे शब्द सांगते तुम्हाला. किंवा रामाने रावणाला जेव्हा 10 बाण मारले ते वाया गेले. रामाचा बाण आपण ते आपला वाक्प्रचारच आहे, रामबाण कधी वाया जात नाही. असं असताना रामाच्या हातचे त्याच्या डोळ्यासमोर 10 बाण वाया गेल्यानंतर राम म्हणतो, आज का निष्फल होती बाण, पुण्य सरे की सरले माझ्या बाहूमधले त्राण. त्याच्यामध्ये एक शब्द टाकला माझ्या आधुनिक वाल्मिकींनी, गदू माडगुळकरांनी, सुचेल का तप कुणा मुनिवरा. लक्षात घ्या, राम होण्याच्या आधी विश्वामित्रांनी, अगस्त्य ऋषींनी, वाल्मिकींनी यज्ञ केले, वाघयज्ञ केले, खरे यज्ञ केले. त्याच्यात ते घाण टाकत होते राक्षस, जे आजच करून राहिले घाण ते. तशा प्रकारे तेव्हा ते यज्ञ केल्यानंतर त्या पुण्याईने रामाला बळ प्राप्त झालं. माझा शिवाजी येण्याच्या पूर्वी समर्थाने असे तू हिमाचल भारती 36 वर्ष माझ्या भारताची प्रदक्षिणा केली, तेव्हा मावळे तयार झाले, जागोजागी मारुतीचे मंदिरं झाले, तेव्हा पुढे शिवाजीला बळ मिळालं, मावळा मिळाला, शिवाजी वरून पडला नाही. आज आम्हाला स्वातंत्र्य जे मिळालं ते स्वातंत्र्य मिळाल्यापूर्वी इथे संत मांदियाळी आठवा तुम्ही सगळे, आमचे स्वामी आठवा तुम्ही, गजानन महाराज आठवा, साईबाबा आठवा, यांनी सगळ्यांनी तुमच्या आमच्यामध्ये धर्मनिष्ठा भरवली. त्याच्यानंतर स्वातंत्र्य मिळालं, पण ते थोडंसं कच्चं मिळालं.
त्याचंही उदाहरण आपल्याकडे आहे की आमचे जे धनकवडीचे शंकर महाराज आहेत त्यांच्याकडे कोणीतरी सांगायला गेला 47मध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळतं, ते झोपले होते गाढ, त्यांना उठवलं झोपेतून. ते म्हणाले कशाला उठवलं, 75 वर्षावर गेलं, 47 प्लस 75 ते दिवस आलेले आहे, आपण खरं स्वतंत्र आता होणार आहोत, संपूर्ण जगात हिंदू राष्ट्र होणार आहे, काही घाबरू नका. किती तुम्हाला जिहाद दिसला, आतंकवाद दिसला तरी संपूर्ण जगामध्ये 10 वर्षामध्ये घराघरात प्रत्येक शाळेमध्ये गीता शिकवली जाणार आहे आणि त्याची आम्ही पूर्ण तयारी केली आहे. प्रत्येक शाळेमध्ये ज्ञानेश्वरीला महत्त्व मिळणार आहे, त्याची पूर्ण तयारी आम्ही केलेली आहे. आम्ही नुसतं असा भजनानंद ग्रुप केला आणि तो असा वाऱ्यावर सोडला असं नाही. रोजचं माझं ओरडणं असतं, अक्षरशः माझा मुलगा म्हणतो आज कोणाची तरी आई तासली. हे सगळ्या तासलेल्याच आहेत ह्या सगळ्या, अक्षरशः शिव्या वगैरे आमच्या अडाणी लोक शिव्या म्हणतात, हे दिल्याशिवाय हे सरळ नाही होत. हां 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 त्यांनी प्रत्येकाने इथे यांना सगळ्याजणी भाषण करतील, यांना एवढ्यांना इथे उभं केलं त्या भाषण करून आपला अनुभव सांगतील, पूर्ण मला याची खात्री आहे. कारण एक एक तासून तासून घडवलेला आहे हिरा. पाहिले ना हिरे आले तरी सगळ्या प्रकारचे हिरे येऊन गेले, अजून यायचे आहे हिरे आता पुढच्या सत्राला. तेव्हा हे कशासाठी माऊली की लक्षात ठेवा, ज्या मातीचं अन्न आपण खातो तिच्यासाठी आपण काय करतो लक्षात ठेवा. तुमच्या अंगावरची साडी, तुमच्या पायातली चप्पल या समाजाने दिली, तुमची बुद्धी तुम्हाला शिक्षण या समाजाने दिले, त्या समाजाला आपण काय देणार, कधी देणार, उद्या देणार का? काल केवढा मोठा अपघात झाला, सहकुटुंब कोणीतरी अहमदाबादहून लंडनला चालले होते मुलं बाळं घेऊन, बसल्या जागी सगळं आटपून गेलं. आणि म्हणून माझं here and now there is no option नाही. तरी झडझडवणी वैला आणि काय शब्द वापरला माऊलीनी 9व्या अध्यायामध्ये, तरी झडझडवणी मी सगळ्या डिक्शनरीत मला हा शब्द नाही सापडला, तरी झडझडवणी वैला आणि या क्षणाला निघ संसारातून निघून जा, भगवे कपडे घालून नाही, मनातून संसार काढून टाक.